नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. Khandesh TV9 चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजची तारीख आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 7 महिने अशा लागण म्हशी आपण दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर इथं मित्रांनो स्पेशल लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. म्हशी खरेदीला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लागण बाजार आहे, बघू शकता तुम्ही. इथं 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 7 महिने अशा म्हशी आलेल्या असतात. आता समोर व्यवहार चालू आहे, हे बघा.
हा,
किती मागत आहे हो हे?
ते 75.
इकडची का?
इकडची इकडची.
इकडची जे मागत आहे का 75,000 रुपयाला?
हो, 75.
बरं, किती महिन्याचे भाऊ या?
पाच पाच.
5-5 महिन्याचे का? कुठले आहे तुम्ही?
पाचोरा.
पाचोऱ्याचे आहे का? नेहमी आणता का म्हशी?
नेहमी नेहमी दर हप्त्याला.
काय नाव आपलं?
मधुकर अटकर.
नंबर बोला तुमचा.
7798819212.
काय भाव यांचा आता?
यांचा 90चा भाव.
90चा भाव आहे का? बरं, तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही आता 90,000 रुपयाचा भाव आहे म्हशीचा. इकडची म्हैसा 75,000ला मागणी लागलेली आहे. हे बघा, म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
पाच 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 पाच.
5-5 महिन्याची आहे दोघी.
हा, बिलकुल बिलकुल. पाच पाच.
किती आहे सोनू आज?
3 महिन्याची. दोन होत्या, एक विकली, एक बाकी.
एक बाकी का? आता मित्रांनो, आता ही म्हैस बघा तुम्ही, आता 3 महिन्याची बघा. दूध पण आहे का सोनू भाऊ?
एकदम कमी किमतीत, कमी किमतीत आहे पण.
म्हैस कमी किमतीत आहे आणि दूध
हो, 3 महिन्याची लागण पण आहे, दूध पण आहे 5 किलो.
5 किलो दूध पण आहे म्हशीला. आणि 3-3.5 महिन्याची आहे का?
3 महिने.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 3 महिन्याची आहे. काय भाव आहे सोनू भाऊ हिचा?
किंमत सांगायचे 70,000 रुपये आहे.
हा हा
55,000ची मागणी झाली आहे. फायनल तिचे 60,000 रुपये सांगितले.
फायनल आपण 60 सांगून दिलेली आहे.
हो.
तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, 55,000ची मागणी लागलेली, 60 सांगून दिलेली आहे सोनूभाऊंनी.
त्याने मुकरंती.
बघा म्हैस बघा तुम्ही आता. आणि 5 किलो म्हशीला दूध पण आहे.
बरोबर, मग विकायला लागले 60 आणि 65चे जाते ऑफर आहे.
बरोबर. आणि जाती म्हणताय.
उन्हाळ्याच्या सीझनचं कमी किमतीत आहे.
बरोबर.
चालता का 3 महिने गिरे भाई.
सोनू, कॉन्टॅक्ट नंबर बोला तुमचा.
9561196495.
बरं, 60,000ला द्यायची.
हो, किंमत सांगायची तरी 70 आहे.
सांगायची 70,000 रुपये.
55-56ची मागणी झाली.
55-56ला मागणी लागलेली आहे.
फायनल त्यांना पण 60,000 रुपये.
आपण 60,000 फायनल सांगून दिलेली आहे.
मशीन नजर मारा एक वेळ, चारही सड बघा.
तर बघा मित्रांनो, म्हशीचे सड वगैरे बघू शकता तुम्ही, एक सारखे सड आहे.
आणि जात वगैरे काही येतो जातीचा माल आहे.
आणि पहिला मुद्दा म्हणजे तिला दूध पण आहे मित्रांनो, 5 लिटर दूध आहे दोघं टायमाला. आणि 3 महिन्याचा गाभ आहे म्हशीला.
परभणी.
तर मित्रांनो, आता ही लागण म्हशींचं दावण आहे, बघू शकता तुम्ही. कितने पैसे है भाई आज?
अपनी एक गाड़ी लोड उतरो अपना 10 वैसे है अपनी है ना।
ये पूरी ये पूरी अपनी है क्या? कितने कितने महीने की?
ये 3 की, 4 की, 7 की, 5 की ऐसे लगे ले।
ऐसा है क्या? बरोबर. अभी कितने महीने की भाई ये?
ये 7 की गामन है,
7 महीने की गाभन है. और क्या कीमत होगी इसकी?
इसकी कीमत है 90,000।
90,000 बोलने की कीमत है. बरोबर बरोबर. ये वाली?
ये भी गामन है,
तर मित्रांनो, कसं आहे, 7 महिने, 8 महिने, 5 महिने, 4 महिने अशा या लागण म्हशी आहेत. बघा, आता एक बघा मित्रांनो तुम्ही.
ये 4 की गामन है।
ये 4 महीने की क्या भैया?
हाँ, इसकी कीमत है 80,000 रुपये।
इसका क्या भाव है? ये बोलने की कीमत है,
बोलने की व्यवहार में कमती बढ़ती हो जाता।
कमती बढ़ती हो जाती है. अपना नाम क्या भैया?
अपना नाम है अपना नंबर 7017067268।
नंबर? हमेशा भैंस लाते क्या लागन?
हमेशा अब तक अपनी गाड़ी लोड होता।
बरोबर. ये भी कितने महीने की?
ये 5 की है।
ये भी 5 की, 5 की, 4 की, ऐसी के सब?
हाँ, ऐसी है सारी।
अपने पास कम से कम कितनी कीमत की भैंस है?
ज़्यादा कम से कम लाख से नीचे ही है, ऊपर नहीं है अपने पास।
ऊपर नहीं क्या?
हाँ,
और कम में कितने में?
कम में ज़्यादा से ज़्यादा 60, 65, 70 भैंस के ऊपर होता।
ऐसी है क्या? बरोबर बरोबर. भैंस के ऊपर किंमत आहे.
हाँ,
बरोबर. तर बघा मित्रांनो, गावावर तो किंमत नाही आहे, म्हशीची क्वालिटी किंमत राहते. हे बघा तुम्ही, या म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व लागण म्हशींची दावण आहे. हे बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही.
इसमें भी 4-4 लीटर चालू है दूध।
इसमें भी 4-4 लीटर है.
हाँ, 3 की गामन अभी है,
3 की गाभन है क्या? अच्छा, और दूध भी है इसमें?
दूध भी है।
और कितना कीमत बोल रहा है भाई इसका?
इसकी कीमत है 75 है, 75।
75 बोलने की है क्या? बरोबर. भैया, आपने खरीदी कहाँ की रही थी अपनी?
गुजरात, जामनगर।
गुजरात से. वहाँ से लाते क्या ये सब?
हाँ, जामनगर।
जामनगर. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला आहे ना म्हैस जर लागण गाभण कशी ओळखायची ते तुम्हाला सांगतो. जर म्हैस 4-1 महिन्याच्या पुढची राहिली तर हे बघू शकता, अशी गाठ बनलेली असते मित्रांनो गाभण म्हशीची. हे बघा, हिची पण आहे. आता अशी गाठ सारखी बनलेली असते तेव्हा म्हणजे चेक करायचं सुद्धा काम राहत नाही मित्रांनो, ओळखली जाते म्हैस.
लोक काही चालत ना तुला बाळाला.
तर मित्रांनो, आता ही समोरची जी दावण आहे ही भुरा शेड यांची दावण आहे. ही सुद्धा लागण म्हशींची दावण आहे. इथं पण नेहमी त्यांच्या दावणीला मित्रांनो 15 ते 20 म्हशी असतात. छोट्या म्हशी सुद्धा असतात त्यांच्याकडं, 55, 60, 65, 70 अशा रेंजच्या आणि काही 90 लाख रुपये किमतीच्या सुद्धा त्यांच्याकडं लागण भाकड म्हशी आलेल्या असतात. तर आता म्हशी बघा तुम्ही.
हे बघा मित्रांनो म्हशी, तुम्हाला पुढून पण आपण दाखवणार आहोत. बघा मित्रांनो म्हशी तुम्ही आता आता इथं या 5 महिने, 4 महिने, 6 महिने, 7 महिने अशा म्हशी असतात. यांची किंमत 70, 75, 80, 65 अशी किंमत असते. आता तुम्ही नेहमी कमेंट्स करत असतात की आपल्याला 5 महिन्याची कितीला म्हैस भेटेल, तर म्हैस अशी असते मित्रांनो इथं किंमत म्हशीचं गाव नाही, म्हशीची क्वालिटीवर आहे. आता ही मोठी म्हैस आहे मित्रांनो, ही जर 5 महिन्याची राहिली तरी तुम्हाला 90 लाखच्या पुढेच किंमत सांगतील आणि म्हैस राहिली मित्रांनो हिची तुम्हाला 60च्या पुढे सांगतील. असा फरक असतो म्हशीचा क्वालिटीमध्ये आहे. म्हैस पाहून किंमत असते कधी बाजारामध्ये. हे बघा म्हशी. आता हे जे आहेत मित्रांनो आग्राकडचे व्यापारी सहसा इथं म्हशीची जास्त करून किंमत वगैरे सांगत नाही. जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. आता आजच्या बाजाराला मित्रांनो थोड्या कमी आलेल्या आहे म्हशी मागच्या बाजाराच्या तुलनेने. आणि इकडं पण एक दावण आहे, लागण म्हशींची दावण आहे ही सुद्धा. या थोड्या कमी बजेटच्या आहेत मित्रांनो, 55, 60, 65 असे रेंजच्या या म्हशी आहेत इकडं. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर येऊ शकता मित्रांनो तुम्ही. पण आज जो आहे माल कमी आलेला आहे. हो हो, थांबा थांबा.